नमस्कार, कशा आहात सगळे? गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज ना थोडंसं वेगळं वाटण करून चिकन बनवलं आहे बरं का, पण इतकं छान झालं आहे ना, मस्त चव लागते. शिवाय अगदी अजिबात तुम्हाला जास्त मेहनत करायला लागणार नाही, इतकं छान हे पद्धत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर एकदा चिकन बनवलं की नाही, खोबऱ्याचं वाटण तुम्ही अजिबात विसरून जाल. इतकं छान मस्त असं हे चिकनचा रस्सा झाला आहे. तुम्ही चिकनचा रस्सा बनवा किंवा याच्यातच सुक्कं बनवा, कशीही पद्धत वापरून तुम्ही करू शकता. इतकं मस्त लागतं ना हे, एकदा नक्की करून बघा. मीही अगदी छान ह्याच पद्धतीने 1-2 वेळेला मी बनवलं आहे आणि नंतर तुम्हाला ही रेसिपी दाखवत आहे. इतकं मस्त लागतं ना हे, हे बघा, बघू शकता तुम्ही, छान चवीला लागतं. तुम्हाला अजिबात घाई गडबडीत असाल किंवा बॅचलर असाल, म्हणजे मुलं जी आता हॉस्टेलवर वगैरे राहतात की नाही, त्यांच्यासाठी अगदी छान उत्तम ही रेसिपी आहे. तर सगळ्यात आधी मी काय केलं, चिकन, मी हे चिकन जे आहे की नाही, मी गावठी वापरते. मी नेहमीच गावठी चिकन वापरते. तर त्यासाठी एक अख्खी कोंबडी घेतली होती 1.5 किलोची, ती साफ करून 1 किलो 900 ग्रॅम असं पडलं असेल. तर ते चिकन घेऊन आले. चिकन 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आणि निथळून, पाणीच निथळून झाल्यानंतर त्याला हळद आणि मीठ लावून मुरवत ठेवणार आहे. अगदी अर्धा तास 1 तास म्हणाल तरी ठेवलं तरीही हरकत नाही. आणि आता त्यासाठी फोडणीसाठी काय साहित्य लागणार आहे ते आधी बघून घ्या. तर इथे मी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो आहेत, बारीक चिरलेत आणि कांदे जे आहेत ते 3 कांदे आहेत मध्यम आकाराचे, ते हे बारीक चिरून घेतलेत आणि फक्त आलं आणि लसूण चेचून घेतलं आहे. आता वाटणासाठी इथे सिक्रेट वाटण म्हटलं ना मी तुम्हाला, तर हे वाटण करणार आहे. फक्त कांदा आणि याच्यामध्ये काजू घातलेले आहेत मी. कांदा मात्र अगदी छान तळून घ्यायचा आहे, अगदी लालसर होईपर्यंत कांदा तळून घ्यायचा. त्यासाठी मोठ्या मोठे कांदे मी चिरून घेतले होते, 4 मोठे कांदे आहेत आणि असे मोठेच चिरून घेतले. जास्तीचं तेल घेतलं आणि त्यामध्ये आता हे कांदे तळून घ्यायचे. तळूनच घ्यायचा कांदा, फ्राय म्हणजे भाजून वगैरे असं थोडंसं तेल टाकून घ्यायचा नाही, तर कांदा छान तळूनच घ्यायचा. त्याच्यामुळे ना अगदी की वेगळी चव येते. हे बघा, अगदी 4 मोठे कांदे होते, भरपूर असे कांदा जरी झाला तरी तळून खूप कमी होतो. आता याच्यामध्ये 15 ते 20 काजू घातलेत मी. हे बघा, म्हणजे इथे मी खोबऱ्याचं वाटण घालणार नाही, तर एवढंच वाटण घालणार आहे. हे दोनच जिन्नस आपण घालणार आहे आणि याचं दोन्हीचंच वाटण करायचं आहे. आता हे काढून घ्यायचं, तेल छान नितळू द्यायचं आणि थोडंसं अगदी 2-3 चमचे पाणी घालायचं आणि याची पेस्ट बनवून घ्यायची.
छान पेस्ट बनवून अगदी मऊसूत अशी पेस्ट बनवून घेतली. हे बघा अशा पद्धतीने ही अगदी मऊसूत अशी पेस्ट तयार झाली. हे बघा काजू आणि फक्त कांदा, मस्त अशी चव लागते बघा. एकदा तुम्ही नक्की नक्की करून बघा अशा पद्धतीने. तुम्ही दुसरं कुठलंही वाटण करणार नाही जर एकदा करून बघितलं तर. आता कांदा जे तळून घेतलं होतं की नाही तेच तेल मी बाजूला ठेवलं होतं. आता तेच तेल मी फोडणीसाठी घेते. तर त्याच्यातले एक 2-3 चमचे तेल घेतलं आणि आता त्याच्यामध्ये एक तेजपान घालायचं आहे. मसाले जे तुमच्याकडे असतील ते वापरले तरी चालतील. मी इथे पावडर मसाला वापरणार आहे, त्यामुळं खडे मसाले मी वापरणार नाही. आता इथे मी जे कांदा तळून कापून ठेवला होता की नाही, 2 कांदे चिरून ठेवले होते ते घालते फोडणीला. आणि हा कांदाही छान परतून घ्यायचा अगदी लालसर होईपर्यंत. मटण कुठलंही मटण किंवा चिकन करताना कांदा जो आहे अगदी व्यवस्थित प्रॉपर भाजला पाहिजे. कांदा अजिबात कच्चा ठेवायचा नाही, त्यामुळे अगदी गोडसर चव येते आणि कांदा जो असतो तो तुमच्या कालवणामध्ये वर दिसतो. त्यासाठी कांदा छान असा छान परतून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो एकत्र परतून घेतलं. टोमॅटो जे आहेत ना ते अगदी गळूसपर्यंत परतून घ्यायचे आहेत. थोडासा वेळ देऊन छान परतून घ्यायचं. हवं असेल तर थोडंसं झाकण ठेवलं वरती तरी चालेल किंवा मीठ घातलं तरीही चालेल. आता हे आलं लसूण जे चेचून ठेवलं आहे ते वापरते. तुमच्याकडे पेस्ट असेल ती वापरली तरी पण चालेल. छान असे हे परतून घेत घेतच आपल्याला हे करायचं आहे. आता आलं लसणाचा चांगला छान वास सुटूस खमंग असा सुवास येऊसपर्यंत परतून घ्यायचं. आता हे सगळं परतून झालं की याच्यामध्ये हळद मीठ लावलेलं जे मटण आहे चिकन आहे ते घालायचं आहे आणि छान परतून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने अगदी तेल सुटेपर्यंत आणि पाणी सुटून पाणी आटूसपर्यंत छान हे परतून घ्यायचं आहे आणि मगच आपल्याला वाटण घालायचं आहे. एक 5 ते 7 मिनिट छान परतून घ्यायचं. कांदा आणि टोमॅटोचं जे आपण बनवलं होतं मसाला त्याच्यामध्ये चिकन आहे ते असे परतून घ्यायचं. चिकन तुम्हाला सांगते वेगळं शिजवून घेऊन असं फोडणीत घालण्यापेक्षा असं तेलात परतून घेतच आपण पाणी आटवून घ्यायचं आहे. आता छान पाणी आटलेलं आहे, याच्यामध्ये मी आता सुके मसाले घालते. धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला पूड आहे, थोडासा लाल मिरची पावडर आहे आणि माझा घरगुती कांदा लसूण मसाला. अगदी तिखटाप्रमाणे थोडंफार तुम्ही कमी जास्त करू शकता.
माझ्याकडे कांदा लसूण मसाला मी नेहमीच्याच जेवणासाठी कांदा लसूण मसाला वापरते. शिवाय माझ्याकडे विक्रीसाठी हे कांदा लसूण मसाला असतो, माझा गोदाई कांदा लसूण मसाला. तर मी विक्रीसाठीही तोच वापरते, जो मी घरी खाते तोच वापरते. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि छान दणदणून वाफ काढायची आहे. अगदी मस्त पाणी सुटेसपर्यंत याला वाफ काढून घ्यायची. हे बघा, मस्त असं ही वाफ आली, अगदी पाणी सुटलं आहे त्याला. वरून अजिबात मी पाणी घातलेलं नाही, फक्त तेल आणि जे मिठाचं पाणी आहे त्याच्यातच हे चिकन शिजतं. वरून अजिबात मी पाणी घातलेलं नाही. आता याच्यानंतर तुम्ही जेवढं पाणी पाहिजे तेवढं घालू शकता. हे बघा, हे बघू शकता मी शिजलं आहे का बघते. आता शिजून तयार आहे चिकन. तर आता तुम्हाला जर रस्सा करायचा नसेल तर याच्यामध्ये जो वाटण घातलेलं तेच घाला, छान परतून घ्या आणि तुम्ही झाकून ठेवा. आता मी हे बघा, हे जे वाटण आहे हे घालणार आहे आणि याला मी थोडंसं आधी क्लिपमध्ये बघितलं असेल तर थोडासा मी रस्सा बनवला आहे, त्यासाठी वाटलेला मसाला घातला. आता हा मसाला जो आहे तो आपण छान परतून अगदी तळून घेऊन वाटला होता, त्यामुळे याला अजिबात तेल सुटेसपर्यंत पुन्हा परतायची वगैरे गरज नाही. तर मसाला घातला, कोथिंबीर घातली, छान मिक्स करून घेतलं आणि जेवढं तुम्हाला रस्सा पाहिजे तेवढ्या याच्यामध्ये आता थंड पाणी नाही घालायचं अजिबात, उकळलेलं पाणी आहे ते घालायचं आहे. म्हणजे 1 ग्लास 2 ग्लास तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं पाणी तुम्ही घालू शकता. थोडंसं मसाला शिजण्यासाठी मी झाकून ठेवलं आणि हे बघा, एवढं मी मसाल्याचं पाणी सुटलेलं आहे. तर याच्यावर तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही पाणी घालू शकता. अगदी 1 ग्लासभर पाणी घातलं आणि याला छान कट येऊसपर्यंत मंद गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असं सुगंध येतोय माझ्या किचनमध्ये, इतकं भारी लागतंय ना. अगदी मी पहिल्यांदा 1-2 वेळेलाच केलं होतं. पहिल्यांदा केलं तेव्हा खूप आवडलं, दुसऱ्या वेळेला केलं आणि हे तिसऱ्या वेळेला केलं तेव्हा मात्र रेसिपी शूट केली आणि हे तुम्हाला तुमच्याबरोबर मी तुम्हाला शेअर करते. म्हणजे एरवी मी कांदा लसूण किंवा खोबऱ्याच्या वाटणातलं करते, हे फक्त कांद्यातल्या वाटणाचं हे मटण चिकन झालेलं आहे. मस्त असं बघा, बघू शकता. तरी तुम्हाला तेल कमी जास्त करून तरी जास्त पाहिजे असेल तर तेल थोडंसं जास्त घाला. मी तेल अगदी कमीच घातलं होतं, कारण कांदा तळून घेतला होता म्हणून तेल अगदी कमी घातलं होतं. आणि बघू शकता मस्त असं हे चिकन तयार झालं, रस्सा चिकनचा तयार झाला. भाताबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबर हे खावा. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा.